नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज रविवारसाठी मी खास मटण बनवून दाखवणार आहे तुम्हाला, एकदम सोप्या पद्धतीनं, परंतु अतिशय चविष्ट आणि झणझणीत असं. तर त्यासाठी हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, छान असं एकदम हड्डीचं थोडंसं घेतलेलं आहे, हे थोडं कलेजीचं पीस आहे आणि दोन तीन पाण्याने छान धुवून पाणी निथरून घेतले. आणि हे आपण थोडीशी चरबी जी आहे ती बाजूला घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ह्याला आता हळद मीठ लावून घेऊ. तर मीठ टाकायचे चवीनुसार, दीड चमचा मीठ टाकलेला आहे. नंतर बघत बघत आपल्याला टाकायचं आहे. आणि हळद टाकते अर्धा चमचा पूर्ण. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं एकदम एकजीव, पूर्ण खालीवर करून सगळ्या मटणला लागलं पाहिजे हळद मीठ. हे अशा पद्धतीनं आपण हे हळद मीठ पूर्ण लावून घेतलेलं आहे. त्याला आपण दहा मिनिट आता मुरू देणार आहेत. तोपर्यंत आपण हिरव्या वाटणाची तयारी करणार आहे. तर हिरव्या वाटणसाठी अशी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, गावरान आहे, अतिशय फ्रेश, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि दोन गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत आणि दीड इंच आल्याचा तुकडा आहे, त्याचे पण असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपण ह्याचं सगळ्यांचं वाटण करून घेते. तर मिक्सरमध्येच करायचं आहे आपल्याला. कोथिंबीर टाकून घेऊ आणि थोडीशी आपण सजावटीसाठी हे थोडीशी ठेवलेली आहे, याला बारीक कट करून घेणार आहे आणि हे वाटून घेते पूर्ण. ते आपण वाटून घेतलेलं आहे. तर आता फोडणी देऊन घेऊ आपण. तो कुकर ठेवला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेते मी, कारण चरबी जास्त असल्यामुळे जास्त तेल नाही टाकणार मी, थोडंसं तेल टाकते, एक दीड चमचा फक्त. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे, चिरून घेतला, तो टाकून घेऊ आपण. आणि छान सोनेरी कलरवर आपण याला परतून घेणार आहोत. तर कांद्याचा आता कलर छान बदललेला आहे बघा. आता याच्यानंतर जर जास्त वेळ केला तर करपून जाईल आपला कांदा, त्याच्यामुळे इतकंच बस झालं. तर या वेळेला आपण आता हे जे चरबी काढून घेतली होती ते आपण मध्ये टाकणार आहे आणि तिला पण तेलामध्ये छान असं फ्राय करणार आहे, म्हणजे मस्त अशी फुलून येते.
सुंदर दिसते भाजीवर एकदम आणि चव पण एकदम छान येते भाजीला. अशी मध्ये टाकल्यानंतर वेगळी चव येते आणि असं थोडंसं चरबी तळून केल्यानंतर वेगळीच चव लागते. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा, अतिशय तुम्हाला वेगळं वाटेल. बघा छान अशी फुगलेली आहे. फक्त एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची हे अशा पद्धतीनं. आणि याच्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहे. हा एक टोमॅटो आहे गावरान, तो पण टाकून घेऊ आणि छान ह्याला आपण दोन मिनिट परतून घेऊ. दोन मिनिट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकून घेणार आहे अर्धी, आणि अर्धी नंतर फोडणीला टाकणार आहे. छान परतून घेऊ. चांगला सुगंध सुटला पाहिजे आणि याचा कच्चेपणाचा वास गेला पाहिजे. मस्त एकदम छान सुगंध सुटलाय. तर आता याच्यामध्ये आपण लगेच मटण टाकून घेणार आहे आणि परतून घेऊ छान. पाच मिनिट परतून घ्यायचं आहे चांगलं. छान परतून घेतलं. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि गॅस कमी करू आणि वरती आपण पाणी सोडणार आहेत. एक ते दीड ग्लास पाणी सोडायचं आहे, कारण खाली ज्यावेळेस पाणी सुटेल त्यावेळेस आपल्याला हे गरम झालेलं पाणी मध्ये टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या. तर चांगलं दहा मिनिट झालेलं आहे. कमी गॅसवर आपलं मटण शिजलेलं आहे. तर आता आपण हे गरम पाणी झालेलं आहे, तर खाली उतरून घेते पाणी. बघा किती छान एकदम असं अंगचं पाणी सुटलेलं आहे ह्याला, मस्त सुगंध सुटला आहे आणि मटणचा कलर पण चांगला चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे गरम पाणी केलेलं होतं ते गरम पाणी सोडून घेऊ आणि कुकरची शिट्टी करून घेऊ. तर लोखंडी तवा ठेवला आहे. तर आपण आता एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो आपण भाजून घेऊ वाटणासाठी. आपल्याला थोडंसं तेल टाकू म्हणजे आपला कांदा लवकर भाजेल.
चांगला एकदम लालसर भाजून घ्यायचा. हा कांदा भाजतोय तोपर्यंत तुम्हाला दुसरे मसाले दाखवते. तर हे आपण अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे. नंतर हे आपण दीड चमचा धने घेतलेले आहेत. नंतर थोडासा दालचिनीचा तुकडा आहे, आठ दहा मिरे आहेत, पाच सहा लवंग आहेत, तीन तेजपत्ता, दोन मोठी वेलची आणि थोडंसं दगडी फूल घेतलेलं आहे. हे पण आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर आता आपला कांदा पण छान भाजलेला आहे. तर हे सगळं साहित्य मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला आपण एक मिनिटभर फक्त परतून घेते. आणि मसाला कधी पण लोखंडी तव्यामध्येच भाजून घ्यायचा, छान खमंग असा भाजतो. बघा छान सुगंध सुटला आहे आता हे मसाल्यांचा. आणि आता हे आपले सगळे मसाले भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेवटी सगळ्यात खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकते, खोबरं पटकन भाजतं. आता आपण दुसरा काहीच मसाला टाकणार नाही एवढ्या मसाल्यामध्ये, आणि लाल तिखट टाकून करणार आहे. तर छान लालसर भाजून घेऊ खोबरं. तर हे अशा पद्धतीनं आपलं हे वाटणाचं साहित्य तयार झालं आहे, पूर्ण मसाला. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण एकदम पेस्ट करून घेणार आहे त्याची. तर आता थोडा वेळाला थंड होऊ देते आणि मग नंतर वाटून घेते. तोपर्यंत आपल्या इकडं कुकरच्या पण चार शिट्ट्या झालेल्या आहेत. ते मिक्सरच्या जारमध्ये आपण वाटून घेणार आहे. आलं लसूण आणि कोथिंबीर वाटली होती त्याच्यामध्येच वाटून घेते. हे असे आपले एकदम मऊ अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता कुकर थंड झाल्यानंतर फोडणी देऊन घेऊ. बघा, तर आता बघू आपण कुकरचं झाकण उघडून. बघा किती सुंदर एकदम कलर आलेला आहे आणि छान असं मटण पण आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर आपण वेगळ्या एका भांड्यामध्ये काढून घेते याला. हे असं काढून घेतलं आहे आपण. तर आता फोडणी देऊन घेणार आहे.
याचं अंगचं पाणी आणि एक दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. याचं बघा पाणी किती सुटलेलं आहे याला. छान अशी तर्री पण मस्त आलेली आहे. छोटे बाळ वगैरे असतील तर त्यावेळेला आपण हे थोडंसं सूप काढून घ्यायचं. तर मी थोडं आमच्या घरात चिकू आहे तर चिकूसाठी थोडंसं काढून घेते हे कलेजीचं पीस आणि हे ते वेगळं थोडंसं मी अळणी पाणी काढलेलं आहे चिकूसाठी. तर आता फोडणी देऊन घेऊ आपण बाकीच्या ह्या भाजीला आता. तर हे आपण अडीच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता तेल छान गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर हे आपण थोडंसं हिरवं वाटण ठेवलं होतं, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, ते टाकून घेणार आहोत आणि परतून घेऊ तेलामध्ये. आणि याच्यानंतर हे आपलं घरगुती लाल तिखट आहे, याच्यामध्ये काही कसलाच मसाला नाही, तर तो दोन चमचे घेतलेला आहे, तो मी टाकून घेते. छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे कांदा खोबरं याचं वाटण करून घेतलं होतं ते पूर्ण आपण टाकून घेणार आहे. आणि भाजलेलं आहे तरी पण आपण थोडंसं तेलामध्ये दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचे. एकदम असं तेल वेगळं झालं पाहिजे मंद गॅसवर, म्हणजे चिटकणार नाही. तर मसाले जळतील म्हणून आपण थोडंसं मिक्सरचं विसवून घेतलेलं आहे. त्याचं एक पळी भरून आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान असं गदगद शिजू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चांगला मसाला पण एकजीव होईल आपला. कच्ची कोथिंबीर थोडीशी टाका. बघा किती छान आपला असा मसाला मस्त असा शिजलेला आहे आणि खाली लागला पण नाही. तर आपण आता याच्यामध्ये मटण सोडून देऊ. आता थोडंसं आपण गरम पाणी सोडणार आहे, आणखी एक ते दीड ग्लास सोडायचं, तुमच्या घरातल्या मेंबरनुसार करा. तर छान आता उकळी येऊ देऊ आपण याला. थोडंसं मीठ टाकू, मीठ कमी आहे. तर हे मस्त आता रटरट एकदम उकळी आलेली आहे. तर आपल्याला आता गॅस एकदम मंद करायचा आहे आणि दहा मिनिट आणखी परत ह्या रश्श्याला छान असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे तर्री छान येते. त्यामुळे आपण आता नंतर बघू.
तर छान आता दहा मिनिट झालेला आहे. बघा मस्त अशी तर्री आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे आता. वरतून आता कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते आणि काढून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये. तर हे बघा मस्तपैकी आपली ही भाजी झणझणीत अशी मटणची रविवारसाठी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीनं एकदा करून बघा, खूप छान लागते भाजी आणि एकदम झटपट पण होते, अतिशय चविष्ट होते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.